तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. विजापुर ते राजगड कुठेही न थांबता मी राजगडावर आलो. त्या दरम्यान मी झोपलो नव्हतो. थकणे, भूक लागणे, झोपणे ह्या इतरांसाठी जीवनावश्यक असणाऱ्या बाबी माझ्यासाठी तेवढ्या महत्त्वाच्या नव्हत्या. अगदी लहान होतो तेव्हापासून मला सवय होती कित्येक दिवस उपाशी राहणे, झोपेशिवाय राहणे, परंतु माझ्या मांडीखाली असलेल्या घोड्याला तशी सवय नव्हती. त्याच्यासाठी मला मध्ये आराम करावा लागत होता, थांबावे लागत होते. आऊसाहेबांना आल्याची वर्दी देऊन मी सदरेवर त्यांची वाट बघत बसलो. विश्वास आणि जिवाजीला मी सरळ पन्हाळ्याकडे पाठवले होते. आऊसाहेबांना सदरेवर यायला बिलकुल उशीर लागला नाही. आऊसाहेब दिसताच मी उठून आदबीने मुजरा केला. प्रत्येक वेळी हसत आलास का लेकरा, आलास पोरा म्हणत माझे स्वागत करणाऱ्या आऊसाहेब आज माझ्याकडे बघून हसल्या नाहीत. त्यांनी माझ्याकडे नीट पाहिलेसुद्धा नाही. माझ्या मनात धस्स झालं. आऊसाहेब अगदी तुटकपणे बोलल्या, तुमच्या राजांना शेवटचा मुजरा कधी केला होता नाईक? मुजरा सोडा, सगळा हिंदुस्थान बसल्या जागी डोळ्याखाली ठेवणारे तुम्ही राजांची शेवटची खबर कधी घेतली होती? आऊसाहेब मला कधीच नाईक किंवा कुठल्याही इतर अनेक वचनी नावाने संबोधित नसत. रोहिडेश्वराच्या मोहिमेनंतर मी आऊसाहेबांच्या पाया पडलो होतो. तेव्हा आऊसाहेबांनी मला सांग लेकरा, काय बक्षीस देऊ तुला असे विचारले होते. मी फक्त इतकेच सांगितले होते की आयुष्यभर मला असेच लेकरा म्हणून हाक मारा आणि ह्या पायाची सेवा करण्याची संधी द्या. त्या नेहमी मला पोटच्या पोरासारख्या लेकरा म्हणून हाक मारत. आज त्यांचे हे बोलणे माझ्या काळजाला पीळ पाडित होते. माझ्याकडून मोठी चूक झाली होती. आऊसाहेब आपल्या पुत्राची आणि आमच्या स्वराज्याच्या मंदिरातील देवाची काळजी वाहत होत्या. जी आऊसाहेब, विजापूरला होतो राजांनी सांगितलेल्या मोहिमेवर. मी खाली मान घालत बोललो. खुद्द राजे संकटात असताना? आऊसाहेबांचा आवाज चढला.
बहिर्जी, आज 3 महिने झाले आम्हाला राजांची खुशाली कळलेली नाही. त्याहून अधिक वाईट वाटते ती तुम्हाला सुद्धा कळलेली नाही. घेतलीत का राजांची खबर? मी माझी जडावलेली मान नकारार्थी हलवली. सिद्धीने इतका करकचून वेढा आवळला आहे, वरची खबर खाली नाही आणि खालची खबर वर नाही. आता तर त्याने तोफा डागायला सुरुवात केली आहे म्हणे. राजे कुठल्या संकटात असतील याचा काही विचार केला की नाही? आऊसाहेब आसनावर बसल्या. त्यांचा चेहरा उग्र आणि उदासीन झाला होता. सतत फुललेल्या फुलासारख्या उजळलेल्या आऊसाहेब राजांच्या काळजीने काळवंडल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्याकडे मला बघवत नव्हते. बहिर्जी, कधी कधी वाटते माझ्या शिवबाचे काही बरे वाईट झाले तर? त्या वाक्याला बरोबर मी सरळ आऊसाहेबांच्या समोर गुडघ्यावर बसलो. कितीतरी कळवळून हात जोडले. आऊसाहेब, ह्या तुमच्या लेकराची आण आहे तुम्हाला. माझी चूक झाली. पाहिजे तर सरळ तोफेच्या तोंडी द्या. कसलाही विचार न करता चापकाने फोडून काढा. चूक मोठी आहे, मान्य. कसूर झाली, माफसुद्धा करू नका. सरळ हातीच्या पायाखाली द्या, पण असे शब्द तोंडात आणू नका आऊसाहेब. माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. माझे ते रूप पाहून आऊसाहेब नरम झाल्या. बहिर्जी, शिवबा तुमच्याबद्दल काय आणि किती बोलतो याची कदाचित तुला कल्पना नसेल. बहिर्जी म्हणजे आई भवानी आमच्या कार्यपूर्तीसाठी आमच्या हाती दिलेले बेजोड शस्त्र आहे. जे काम खुद्द आमच्याने होणार नाही ते सुद्धा बहिर्जी करू शकतो. जिथे वारासुद्धा घुसू शकत नाही तिथं आमचा बहिर्जी जाऊ शकतो. इतका विश्वास आहे राजांना तुझ्यावर. आज तुझ्या राजाला तुझी गरज आहे बहिर्जी. आऊसाहेब मायाने माझ्याकडे बघत बोलल्या. आऊसाहेब, कसूर झाली, क्षमा करा. क्षमा नाही केली तरी चालेल. या लेकराला एक कृपा करा, तुम्ही राजांची काळजी झटका. हा बहिर्जी पन्हाळगडावर जाणार. सिद्धीच्या वेड्यातून काय तर यमाच्या दाढेतून सुद्धा माझ्या राजांना इथवर घेऊन येणार. राजांची आण घेऊन सांगतो, हा बहिर्जी पुन्हा तुम्हाला तोंड दाखवेल ते राजेसोबत असतानाच, नाहीतर हा बहिर्जी यापुढे कोणालाच दिसणार नाही. अत्यंत निग्रहपणे मी बोललो. बहिर्जी, मागच्या आठवड्यात सरसेनापती असेच बोलून गेले आहेत, परंतु सिद्धीचा वेढा फोडण्यात काही केल्या त्यांना सुद्धा यश आलेले नाही. आऊसाहेब, विश्वास ठेवा, चिंता सोडा आणि एकदा डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्या. हा बहिर्जी त्याच्या देवाला घेऊनच वापस येईल. मी सरळ आऊसाहेबांच्या पायावर डोके ठेवले. लेकरा, माफ कर, काळजीपोटी तुला नाही नाही ते बोलले. लेकरा, तो शब्द कानावर पडला, आता मला काहीच नको होते. बस आऊसाहेब बस, हेच ऐकायचे होते. मी कितीतरी आनंदाने बोललो. यशस्वी होऊ नये आऊसाहेबांचा आशीर्वाद मिळाला.
पुढे पाठवून दिलेला विश्वास इतके दिवस वेड्याची माहिती काढत होता. त्याने हा वेढा किती अभेद्य आहे आणि सिद्धीची रणनीती किती धुरंधर आहे हे मला पटवून सांगितले. गुळाच्या खड्याभोवती मुंगळे चौबाजूने पसरावेत तसा तो वेढा त्याने करकचून आवळला होता. इतक्या मुसळधार पावसात सुद्धा त्याने एका क्षणाची मोकळीक दिली नव्हती. गडाच्या पश्चिम दिशेला खुनशी फाजल खान, बडे खान आणि रुस्तम ए जमान आपली नजर ठेवून होते. दक्षिणेला सादत खान, बाजी घोरपडे आणि भाई खान रात्रंदिवस जागते पहारे ठेवून होते. उत्तरेला सिद्धी मसूद त्याची घुबडासारखी नजर गडावर आणि गडाच्या वाटेवर ठेवून होता आणि गडाच्या समोर पूर्वेला स्वतः सिद्धी जोर गडाकडे डोळे रोखून बसला होता. याशिवाय प्रत्येकाने आपली प्रत्येकी हजारी कडव्या सैन्यांची गस्तीची फौज बनवली होती. प्रत्येकजण आलटून पालटून आपली फौज घेऊन गडाला दर तासाला वेढा मारून येत होते. सिद्धी पावसाळ्यात दम धरणार नाही, सह्याद्रीचा पाऊस तलवारीसारखा त्याच्यावर वार करेल आणि तो नामोहरम होऊन थकून भागून वेढा उठवेल हा सर्वांचा समज त्याने मोडीत काढला होता. उलट जसा पाऊस कोसळायला लागला तसा सिद्धीने आपला वेढा अजगराने विळखा आवळावा तसा अजून करकचून आवळला. गडाच्या बुरुजापर्यंत सिद्धीच्या तोफा पोचू शकणार नाहीत हा आमचा गोड गैरसमज सुद्धा त्याने इंग्रजी लांब पल्लेच्या खास तोफा आणून उद्ध्वस्त करून टाकला होता. इंग्रजी अधिकारी हेनरी आणि गिफर्ड त्याच्या लांब पल्लेच्या खास बनावटीच्या तोफा घेऊन स्वतः तेथे हजर होते. आपल्या तोफांवर त्यांनी त्यांचे तिरंगी निशाण मोठ्या दिमाखात फडकवले होते. इंग्रजांच्या मार्गदर्शनाखाली गडावर तोफा आग बरसू लागल्या होत्या. हे असे सुरू राहिले तर गड जास्त दिवस टिकू शकणार नव्हता. त्या तोफांचे गोळे जेव्हा बुरुजावर बरसतील तेव्हा मात्र मोठा निर्वाणीचा प्रसंग ओढवणार होता. गडावर अधिकतम 3000ची फौज असेल. इकडे सिद्धी गडाखाली 60,000ची फौज घेऊन बसला होता. त्यात अर्धे काही काळापूर्वी मराठ्यांकडून सपाटून मार खाऊन पळालेले सरदार आणि त्याचे सैनिक होते. ते बदला घेण्यासाठी आतुर होते. सरलष्कर नेतोजी काका बाहेरून वेढा फोडण्याचा निकराचा प्रयत्न करून थकले होते. त्यांनी गनिमी काव्याचा वापर करूनही पाहिला, परंतु सिद्धी अतिशय चलाक निघाला. पळणाऱ्या मावळ्यांच्या मागे पळण्यात काही अर्थ नाही हे तो समजून चुकला होता. त्याला स्वराज्याची नस दाबायची होती आणि तिथेच तो संपूर्ण लक्ष केंद्रित करून होता. गडावरची परिस्थिती आणि राजांची मनस्थिती समजून घेण्यासाठी मला गडावर जाणे गरजेचे होते आणि तेच सर्वात अवघड काम होते. मी आऊसाहेबांना शब्द देऊन आलो होतो. मला ते कितीही अवघड आणि अशक्य असले तरी करावेच लागणार होते. चारी बाजूंना फिरफिरून विश्वास आणि त्याच्या पथकाने वेढ्यात घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठूनही पुसटची वाट देखील त्यांना दिसली नाही.
अफजल खानाच्या छावणीत शिवाजीने कित्येक लोक घुसले होते. अफजल खान सावध राहिला नाही आणि म्हणून त्याचा पराभव झाला हे आतापर्यंत सिद्धीला कळून चुकले होते. कोणीही परका माणूस कामाशिवाय आत घुसू द्यायचा नाही असे सक्त आदेश त्याने दिले होते. साधे भिकारीसुद्धा त्याच्या डेऱ्यात रावटेच्या जवळ गेले तरी हुसकावून लावले जात होते. वेड्यात लागणाऱ्या प्रत्येक गरजेसाठी त्याने आपले लोक विजापूर वरून सोबत आणले होते. त्यामुळे तिथे नवीन लोकांना प्रवेश म्हणजे निव्वळ अशक्य होते. एकंदर सिद्धी आम्हाला मिळालेल्या आतापर्यंतच्या सर्व शत्रूमध्ये हुशार आणि धोरणी राजकारणी धुरंधर होता. शत्रूच्या पुढे एक पाऊल चालायचे तर राजांना भेटावेच लागणार. मी वाटा शोधू लागलो आणि असफल होऊ लागलो. मी प्रयत्न करीत होतो की एक पुसटशी वाटसुद्धा चालेल, ती मिळावी, ज्या वाटेने मी गड चढून जाईल. परंतु कित्येक दिवस निराशाच पदरात पडत होती. प्रयत्न करण्याच्या पदरात सदैव निराशा थोडीच पडते. अत्यंत अवघड तरीही एक वाट माझ्या डोळ्यांनी हेरली. सतत पडणाऱ्या धोधो पावसाचे गडावर साचलेले पाणी स्वतःची वाट बनून खाली येत होते. पाण्याचा मोठा ओढाच जणू पन्हाळ्याच्या दिशेने खाली उतरताना पाहून माझे मन त्या पाण्यासारखे थुई थुई नाचू लागले. तो ओढा गडावरून सरळ खाली येत होता आणि वाहत जंगलातून वाट काढत पुढे जाऊन नदीला मिळत होता. मी ठरवले या ओढ्यातून अर्ध्या रात्री उलट्या दिशेने पाणी चिरत चिरत चढून जायचे. हे शक्य नाही नाही आणि आत्महत्याच करायची ठरवले असेल तर मी जातो. उद्या तुम्हाला काय झाले तरी राजे आमची हजामत करतील, विश्वास निग्रहाने बोलला. नाहीतर काय, एकतर पाण्याचा जोर, त्यात गडाची चढण लागूस्तवर पाण्याच्या खाली राहून उलट्या दिशेने वर जावं लागणार. इतका वेळ श्वास राखून धरायचा म्हणजे, आणि त्यात सिद्धी फौजेच्या हाती लागणार तर? नाईक, हे असलं काही शक्य नाही. जीवाजी काळजीपोटी विश्वासाच्या बोलण्याचा दुजोरा देत बोलला. असे काय बोलता सारे? ज्या खंडोजीने वाट दाखवली तोच ताकद देईल. मी घेईल सांभाळून. तुम्ही खाली तयार राहा म्हणजे झालं. मी वर जाऊन बघतो काय जमते ते. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची.
पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.